डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक पेन आणि एक वही अभियानास प्रतिसाद, विनोद वाघ यांची माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जालना शहरातील मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ फेस ऑफ आंबेडकराईट मुव्हमेंट फॅमच्या वतीनं शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून एक पेन आणि एक वही या अभियानास सुरुवात करण्यात आली. दरम्यान या अभियानास नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला अशी माहिती फॅमचे विनोद वाघ यांनी दिली. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त फेस ऑफ आंबेडकराईट मुव्हमेंटच्या वतीनं एक वही आणि एक पेन अभियान राबविण्यासाठी विनोद फकीरा वाघ यांनी सकाळपासूनच स्टॉल लावला होता. दरम्यान अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबविण्यात आलं. हे अभियान महाराष्ट्रात स्थापन होऊन दहा वर्ष पूर्ण झाले असून मागील वर्षी जालना शहरातील जालना शाखेच्या वतीने टी व्ही सेंटर येथे वही आणि पेन वाटप करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आंबेडकरी अनुयायी अभिवादन करण्यासाठी हार फुले वाहून मेणबत्ती प्रज्वलित करून आदरांजली वाहतात. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी किमान वीस ते तीस रुपयाचे हार फुल घेतो, परंतु तसे न करता बाबासाहेबांच्या अनुयायांनी त्याच मूल्याचं एक वही व एक पेन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन म्हणून फॅमकडे जमा करा असं आवाहन करण्यात आलं होतं. त्यास नागरिकांनी प्रतिसाद देत वह्या आणि पेनाचे दान करण्यात आले, तर काहींनी आर्थिक रूपाने मदत करून सहभाग नोंदविला. फॅमचे ते सर्व साहित्य अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवले जाईल आणि त्यांच्या शिक्षणाला हातभार लावला जाईल असं विनोद वाघ यांनी म्हटलंय. या अभियानास माजी आमदार कैलास गोरंट्याल, माजी आमदार अरविंदराव चव्हाण, काँग्रेसचे शेख मेहमूद, फकीरा वाघ, सुमित बोर्डे, सचिन पगारे, किशोर जाधव, सुशील सूर्यवंशी, रिंकल तायड यांनी भेट देत सहभाग नोंदविला. सदरील अभियान यशस्वी करण्यासाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र तुबाकले, भगवान तायड, विनोद वाघ आदींनी परिश्रम घेतले.
उपक्रम हा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या अभियानाअंतर्गत आम्ही म्हणजे एक पेन आणि अ, अ, एक वही एक पेन असं अभियान राबवत आहेत. मेणबत्ती, हार, फूल ह्या वस्तू नाशवंत आहेत, तर एक पेन एक अ, वही हे अ, साहित्य फॅमकडे वाटप करा ही विनंती. धन्यवाद.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण त्यांना हार, फूल, अ, अगरबत्ती, मेणबत्ती अर्पण करतो व आदरांजली वाहतो. परंतु या वस्तू नाशवंत आहेत. परंतु समाजामध्ये अनेक असे गरजू विद्यार्थी आहेत की ज्यांच्यापर्यंत शालेय साहित्य पोहोचत नाही किंवा त्यांचे कामगार अ, वडील हे गरीब असल्यामुळे ते त्यांना शालेय सुविधा पूर्णपणे पुरवू शकत नाही. म्हणून फॅमतर्फे आम्ही अशी संकल्पना राबवतोय की अ, फुल, हार, मेणबत्ती अर्पण न करता फॅमकडे एक वही एक पेन सुपूर्द करा, त्या आम्ही जमा करू व जे गरीब विद्यार्थी आहेत, ज्या शाळा अ, शाळेतील विद्यार्थी गरीब आहेत, ब- जे पालक गरीब आहेत, जे विद्यार्थ्यांना सुविधा देऊ शकत नाहीत, त्यांच्यापर्यंत आम्ही हे सर्व साहित्य पोहोचवू. हे फॅमचे दहावे वर्ष आहे व फॅम ही अ, हे अभियान राज्यभर राबवत आहेत. अ, मी अ, विनोद वाघ, अ, फॅम सदस्य, जालना.